नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? आज आहे लक्ष्मीपूजा. छान छान मी घर सजवलेलं आहे. सुरुवात म्हणाल तर अंगणापासून.
खूप सारे फटाक्यांचा आवाज येत असल्यामुळे माझा आवाज तुमच्यापर्यंत किती येतोय माहित नाही, पण मला इथं बसून मस्त व्हिडिओ शूट करावा असं वाटला, कारण रांगोळी वगैरे इतकी छान घातली आणि या रांगोळीला किती वेळ लागलाय ते मात्र विचारू नका.
Good morning. तर सकाळी पूजेची तयारी सुरू आहे आणि छान असे देव घासून देवाची पूजा करणार आहे. लक्ष्मीपूजा नंतर करेन. या ज्या घंट्या आहेत त्या रोज मी घासत नाही, सणावाराच्या निमित्तानंच घासत असते. खूप सुंदर अशी पूजा झालेली आहे. आहा, देवांना बघून सुद्धा खूप प्रसन्न वाटतंय. आणि लक्ष्मीपूजा मगाशी म्हणाल्याप्रमाणे थोड्या वेळानं करेन. म्हटलं देवाची जी रोजची पूजा आहे ना ती आधी करून घ्यावी. दिवसाची सुरुवात गोड हवी नाही का. सकाळी उठल्या उठल्या नवऱ्याला स्वीट आणायला पाठवलं होतं आणि असे एक 4-5 बॉक्स आणून ठेवलेले आहेत स्वीटचे, सगळ्यांना देता येतील आज. ट्रॅश नेण्यासाठी एक काका येतात त्यांच्यासाठी, त्याच्यानंतर वॉचमन दादा आहेत त्यांच्यासाठी, म्हणजे असे कार पुसणारे दादा आहेत त्यांच्यासाठी मग एखादा स्वीट बॉक्स आणि पैसे देत असते. मेडला म्हणाले तुला साडी किंवा ड्रेस वगैरे घेऊ का, तर ती म्हणाली नको, पैसेच द्या. मग तिची जेवढी सॅलरी आहे तेवढेच तिला बोनस म्हणून पैसे देणार आहे. आणि इथं लगेच पुरणपोळ्या करायला घातलेल्या आहेत. सकाळी चहा नाश्ता झाला आणि पुरणपोळीचा स्वयंपाक तुम्हा सर्वांना माहितीच असेल. बटाट्याची भाजी, पुरणाची आमटी, पापड थोडेफार तळणार आहे आणि जेवायच्या आधी थोडासा भात करेन. अगदी थोड्याच पुरणपोळ्या करतीये, परवाच केल्या होत्या. सणावाराला आवर्जून करत असते आणि नेहमीप्रमाणे स्वयंपाकाचा एक पॅटर्न आहे पुरणपोळ्याचा, त्यामुळे सगळा स्वयंपाक काय दाखवत बसत नाही. आज मात्र मला छान अशी अंगणात रांगोळी घालायची आणि त्याला भरपूर वेळ लागणार आहे, म्हणून पटापट सगळी कामं आवरतीये. एकदा पूजा वगैरे झाली, जेवण झालं की मग दिवसभर अंगण सजवण्यात जाईल माझा. स्वयंपाक अगदी पटापट करून झालेला आहे. सकाळी रेग्युलर देवाची पूजा तर झालीच होती आणि आता लक्ष्मीपूजेची तयारी सुरू आहे. त्यालासुद्धा मला तास दीड तास तर लागेल, माहीत नाही किती वेळ लागणार आहे. आणि इथं दिसतील रंगीबेरंगी फुलं. आहा, पर्पल कलरची झेंडूची, गुलाबाच्या पाकळ्या, म्हणजे नेहमीप्रमाणे थोडे थोडे सगळे फ्लावर्स घेऊन आलेले आहे. दिवाळी म्हटल्यानंतर घरदार छान पद्धतीनं सजायलाच हवं नाही का. बाहेर छान असं डेकोरेशन करणार आहे, त्यामुळे असे वेगवेगळ्या रंगांचे फ्लावर्स इथं दिसतील. फ्रेंड्स, तर बऱ्याच लोकांनी विचारलं होतं की पूर्वाला कोणतं नेकलेस घेतलंय म्हणून, तर असं हे सुंदर नेकलेस आम्ही घेतलं होतं परवा आणि इयरिंगसुद्धा. तर खाली तिला ना इयरिंग बसत नाही आहेत कानात, त्यामुळं वर टोचलेलं होतं ना, त्यात तिनं सध्या तरी घातलंय. खालचा होल छोटा आहे तिचा. <laughs> सो येस, आणि इथं ओमकार जॅकेट घाल त्याच्यावरचं.
तिथं टेबलवर रांगोळी घालत बसले आणि वेळ कसा गेला कळालंच नाही. नवऱ्याला म्हटलं छोटीशी मदत कर, बॅकयार्ड आणि फ्रंट यार्डमध्ये छान अशा पंत्या लाव, तोपर्यंत मी रेडी होते. इथं आहे माझा छोटा बनी आणि त्याला हे जॅकेट घालायचं नाही आहे. इथं पूर्वा कधीपासून वाट बघते, आवरा आपण पूजा करू आणि त्यानंतर तिला बिशी पिगी बँक फोडायची आहे. तर छान आमची लक्ष्मी पूजा झालेली आहे आणि मला जसं छान छान वाटेल ना तसं सजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण लक्ष्मी म्हटल्यानंतर पैसे वगैरे तर ठेवतोच, पण त्याचबरोबर धनधान्य सुद्धा ठेवलेलं आहे. आणि आज खास मी दाखवते पूजा, ते म्हणजे फुलं मी देवाला घातलेली पर्पल कलरची घातलेली आहेत. आता असं ठरवते की दरवर्षी ना आपण जसं वेगवेगळ्या साड्या घेत असतो, छान छान आवरत असते ना, तसं देवाला सुद्धा दरवर्षी ना वेगवेगळ्या रंगांची फुलं घालावी. ह्या वेळेला म्हणाल तर पर्पल कलरची. नेहमी झेंडूची फुलं वगैरे असतात ती छानच दिसतात, नो डाऊट, पण ह्या वेळेला मला खूप इच्छा झाली होती. माहित नाही ओरिजिनल पर्पल फुलं आहेत की मैत्रीण म्हणत होती कलर मधनं बुडून काढलाय का तुम्ही त्या फुलवाल्याला, म्हणाली अरे <laughs> असं.
हो.
पण मला तर खूप आवडली.
नाही नाही, ओरिजिनलच आहेत ते पर्पल असतात हां.
आणि हो ना, फराळ वगैरे आहे, थोडंफार डेकोरेशन म्हणजे स्वतःला सुद्धा प्रसन्न वाटतं. आणि रांगोळी फुलांचीच आहे. <laughs> सो येस, दीपावली म्हटल्यानंतर दिवे ठेवलेले आहेत, पानाचा विड्याचा वेल आहे आपल्याकडं, म्हणून पानं सुद्धा डेकोरेशनला. लक्ष्मीपूजा छान झाली आणि पूर्वा इथं तिची भिशी ओपन करते आहे. आम्ही महाबळेश्वरला गेलो होतो ना, तिथून अशी भिशी घेऊन आलो होतो. पण ती आत्ता असं म्हणते की मम्मा तो माठ असतो ना, म्हणजे मातीची भिशी असती ना, ती तिला खूप आवडली होती. मागच्या वेळेला आम्ही ती फोडली होती ना, ती म्हणते त्याची मजा काय वेगळीच असते. असं नेक्स्ट टाईम तिच्यासाठी ना मातीचीच भिशी घेईन. आणि आता बघूया तिनं या वर्षात किती पैसे साठवलेले आहेत. दरवर्षी ओमकारला आणि पूर्वाला मी बिशी घेऊन देत असते. ओमकारची सुद्धा अशीच आहे सेम, पण त्याच्या बिशीमध्ये जवळपास 300-400 रुपयेच असतील, त्यामुळे त्याला ती ओपन करायची नाही आहे. पूर्वा मात्र खूप हार्डवर्किंग आहे. वर्षभर ती काही ना काही तर छान गोष्टी करत असते आणि तिला मी असे पैसे देत असते थोडे थोडे. या पैशाचं ती काय करते किंवा हे पैसे तिनं कसे मिळवले आहेत, हे पैसे तिचेच आहेत हा, तर हे मी एखाद्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेन. तर हे सगळे मिळून जवळपास 500च्या ज्या नोटा आहेत त्या 5000 रुपये झालेल्या आहेत. आणि खाली जे सुटे पैसे आहेत ना 100, 50, 20, 10, ते बघूयात किती होत आहेत. जवळपास सगळे पैसे मिळून 5900 रुपये झालेले आहेत.
हे गाईज, काय तुमचं चाललंय प्रिपरेशन?
खाली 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 फोटो काढणार आहे, साडी नीट करते.
दाखव बरं ओंकार, तुझा लुक दाखव. पूर्वा तुझा.
माझा असा हा लुक असा आहे, माहित नाही या लाईट मध्ये कशी दिसतीये. तर ही साडी मी कलाक्षेत्रमधून घेतली होती आणि सिल्कची साडी आहे. पॅटर्न म्हणाल तर पहिल्यांदा हा पॅटर्न मी घेतलाय, म्हणजे मोठे असे काठ आणि हे काठ तर आणखी जास्त मोठे आहेत. तर अशी साडी माझ्याकडे नव्हती, असं मी म्हटलं दिवाळीला घ्यावी. अशा थोड्या महाग साड्या दिवाळीला घेतो नाही का आपण. कलाक्षेत्रमधून घेतली होती, जवळपास ही सिल्कची साडी 10,000च्या आसपास असेल, पण मला खूप आवडली. अशी साडी मला माझ्या वास्तुशांतीच्या वेळेला घ्यायची होती, पण तेव्हा मिळाली नाही आणि वेळही नव्हता म्हणजे वेगवेगळ्या शॉपमध्ये जाऊन शोधायला. तर कशी वाटतीये साडी? घेऊन बरेच दिवस झाले, दिवाळीसाठी स्पेशल ही साडी घेतली होती आणि ब्लाऊज पण शिवून घेतला. एक गोष्ट राहिली होती ती म्हणजे पिको फॉल करणे, पण हीच नेसायची होती म्हणून विदाऊट पिको फॉल आजची साडी नेसलेली आहे. ऍक्च्युली ती एक मोठी गोष्ट आहे का पिको फॉल केलं. एवढ्या घाईत ना जसं आवरता आलेलं आहे तसं आवरलेलं आहे. आज थोडीशी वेगळी हेअरस्टाईल केली आहे, गजरा म्हणाल तर थोड्याशा वेगळ्या स्टाईलनं लावलाय, कारण हे माझे इयरिंग्ज आहेत ना त्याच्यामध्ये या गजऱ्याचा थ्रेड अडकवलाय आणि इथून हँग केलाय. म्हणजे अगदी इझी, लेस दॅन 5 मिनिटमध्ये मी हेअरस्टाईल अशी घातलेली आहे. <laughs> खूप छान असं फ्रंट यार्ड दिसतंय आणि ह्या लाईट आहेत ना त्या मी नंतर ऍड केल्या होत्या आणि ह्यामुळे खूपच म्हणजे भारी वाटतंय. खूप सारे फोटो व्हिडिओ मी इथे काढलेले आहेत.
बरं झालं मुलांचे पटपट फोटो काढून घेतले. ओमकार ड्रेस चेंज करून आलाच. त्याला मगापासून असं होतं की मला जॅकेट नाही घालायचं आहे, खूप हेवी वाटतंय, कम्फर्टेबल पाहिजे वगैरे म्हणून. आणि ओमकारला मी आत्ताच सांगितले, आता हे जे कपडे होते ना हे लास्ट, आता इथनं पुढं तुला ना असले शॉर्ट आणि कम्फर्टेबल्स कपडे घेईन. फंक्शनलाच फक्त ना आता शेरवानी किंवा असे ट्रेडिशनल कपडे घेत जाईन त्याला. कारण काय होतं, कपडे घ्यायचे आणि तो एकदाच वापरतोय, म्हणजे मागच्या कुठल्याही सणाला जे काही कपडे घेतलेत त्यांना एकदाच तासभर वापरलेत आणि ते त्याला फिट येतच नाही आहेत आणि ते मला कोणाला तर देऊन टाकावे लागतात.
असो थोडं 3-4 वेळा तर घालावे माझी इच्छा असते. I know height वाढती आहे त्यामुळे कपडे छोटे होत आहेत, पण मला वाटतं की 1 तास नुसतं एवढे महागातले कपडे घेऊन घालायचे त्याला काय अर्थ आहे का? त्यामुळे आता जाऊ दे, इथून पुढं त्याला जे आवडेल तेच कपडे घेणार आहेत, म्हणजे ॲटलिस्ट तो घालेल तरी.
I woke up feeling on top of the world, like nothing's ever gonna bring me down. This feeling got me flying high as a bird.
बापरे, समोरच्यानी इथंच फटाक्याची माळ लावलेली आहे. मी आत पळते, नाही तर साडीवर एखादा जरी ठिणगा उडाला तर तिथं होल पडायचा नाही का.
But I just wanna celebrate. I just wanna celebrate. 'Cause it's a good day, good life. I just wanna celebrate all night.
काय येते काय कळत नाही.
झालं तेवढंच.
चला, छान अशी दिवाळी झालेली आहे. किती वाजले? आणि आता भूक लागली आहे, म्हणजे पूजा झाली, फटाके फोडून झाला आणि आता रील्स वगैरे बनवले आहेत. सो यस, आता आम्ही जेवतो. किती वाजले? 10? 10 वाजले. हा, एक चक्कर मारून यायची. बापरे, चला एक चक्कर मारून येतो गेट पर्यंत.
बाहेर पडलं की छान असतं नाही का. आता मैत्रिणी भेटल्या, त्यांच्यावर छान छान फोटो काढले, गप्पा झाल्या. रोज म्हणाल तर आम्ही 7-7:30ला जेवतो. आता 10:30 वाजलेले आहेत, तरी नवऱ्याला म्हटलं की चला आपल्या दोघांचे फारसे फोटो किंवा रील्स नसतात ना, एखादी रील बनवूया का. सेल्फी स्टिकवर ना फोन लावलेला आहे आणि तो फोटो आणि रील आम्ही <laughs> काढतोय. आज जेवायला म्हणाल 11च वाजणार आहेत. सगळी कामं आवरून स्वतःसाठी थोडासा वेळ देते आहे. आनंद वाटतो ह्या सगळ्या गोष्टी करायला, मजा येते ओव्हरऑल.
चला, झाली दिवाळी.
पूर्वाने खाल्लं.
2 दिवस ठेवणार आहे मी, रांगोळी नाही काढणार आहे. खूप वेळ लागला.
मस्त आले पण.
हो ना, खूप वेळ लागला डेकोरेशन करायला. उंबरावर रांगोळी काढायची, साईड साईडला सगळीकडे काढली आहे.
रांगोळीचे फोटो काढलेत ना का?
नाही काढले. चला, तर 10:30 वाजलेले आहेत. वेळ तर असा निघून जातो नाही का. आणि इथं म्हणाल तर फटाके वगैरे वाजवले होते, क्लीन अप. मुलं जेवण करून झोपले, पूर्व झोपली आहे, ओंकार अजून बसलाय. आणि याचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद, bye bye.
I just wanna celebrate all night.